अजित पवारांच्या स्मारकावरून जय पवार पार्थ पवारमध्ये मतभिन्नता, नेमकं काय घडलं बघायला तर पाहिजेच. अजित पवार हे अठ्ठावीस जानेवारीला जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी बारामतीला येत असताना त्यांचे विमान कोसळले. यामध्ये अजित पवारांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. जय पवार आणि पार्थ पवारांमध्ये मतभिन्नता नेमकं काय झाली? राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अठ्ठावीस जानेवारीला बारामती येथे विमान अपघातामध्ये निधन झाले होते. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवार कुटुंबाला मोठा धक्का बसला होता. अजित पवार यांच्या निधनानंतर बारामती येथील विद्या प्रतिष्ठानामध्ये त्यांचे स्मारक उभारण्याची चर्चा सुरू झाली होती. काही दिवसातच विद्या प्रतिष्ठानामध्ये या विषयाबाबत शरद पवार, पार्थ पवार आणि जय पवार यांची एक बैठक पार पडली होती. मात्र या सगळ्या घडामोडी सुरू असतानाच आता अजित पवार यांच्या स्मारकाबाबत पार्थ पवार आणि जय पवार या दोघांमध्ये मतभिन्नता असल्याचे समोर आले आहे. अजित पवार यांचं स्मारक किंवा संग्रहालय कुठे उभारायचं यावरून जय पवार आणि पार्थ पवार यांची वेगळी मत आहेत. जय पवार यांचा अजित पवार यांचं संग्रहालय पुण्यात करा आणि स्मारक बारामतीत असावं असा आग्रह आहे. पण पार्थ पवार यांच्याकडून वेगळी भूमिका मांडण्यात आली आहे. पार्थ पवार हे अजित पवारांचे संग्रहालय आणि स्मारक हे दोन्ही एकाच ठिकाणी म्हणजे बारामतीत उभारण्याबाबत ठाम आहेत. परंतु अजित पवार यांचे पुणे जिल्हा आणि पुणे शहर यावर प्रचंड प्रेम होते. यामुळे अजित पवार यांचे संग्रहालय पुणे शहरात असावे असे जय पवार यांचे म्हणणे आहे. मंगळवारी जय पवार यांनी मंत्रालयातील सुनेत्रा पवार यांच्या दालनात पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांसमोर भूमिका मांडत आपली इच्छा बोलून दाखवली. त्यामुळे आता सुनेत्रा पवार आणि इतर पवार कुटुंबीय याबाबत काय निर्णय घेणार हे बघावे लागेल. सुनेत्रा पवार यांची आज पुण्यात बैठक आहे. उपमुख्यमंत्री आणि पुण्याच्या पालकमंत्री सुनेत्रा पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज पहिल्यांदा जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडणार आहे. या दोन हजार सव्वीस सत्तावीस आर्थिक वर्षाच्या जिल्हा प्रारूप आराखड्यात मान्यता दिली जाणार आहे. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर नियोजन समितीची ही पहिली बैठक होणार आहे. जानेवारीतील अजित पवार यांची जिल्हा वार्षिक योजनेचे प्रारूप आराखडे तयार करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी यांना दिल्या होत्या. त्यानुसार जिल्हा नियोजन अधिकारी, जिल्हा परिषद आणि इतर शासकीय विभागाकडून विकास आराखडे तयार करण्याचे काम सुरू होते. सुनेत्रा पवार पंतप्रधान मोदींना भेटणार. उपमुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार मंगळवारी रात्री दिल्लीत दाखल झाल्या. काल सकाळी अकरा वाजता उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि उपराष्ट्रपती यांची भेट घेणार आहेत. राज्यसभा खासदार म्हणून त्या आपला राजीनामा उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांच्याकडे सुपूर्द करतील. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर सदिच्छा भेट घेण्यासाठी जात असल्याची माहिती उपमुख्यमंत्री कार्यालयात दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी रात्री उशिरा दिल्लीचा गुप्त दौरा केल्यानंतर सुनेत्रा पवार यांच्या दौऱ्याला विशेष महत्त्व आहे. दिल्ली दौऱ्यामध्ये प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल देखील यासोबत असणार आहेत. तुम्हाला नक्की व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच लेटेस्ट न्यूज बघायचे असेल तर आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.